डहाणू तालुक्यातील मोडगाव सावरपाडा येथे सुरू असलेल्या क्रिकेट स्पर्धेदरम्यान स्टॉल उभारणीच्या वादातून एका आदिवासी तरुणावर लाकडी बांबूच्या दांडक्याने मारहाण केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी कासा पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत सत्तावीस वर्षीय अजय रत्ना सावर, राहणार मोडगाव, हे गंभीर जखमी असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कासा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बहात्तर दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील संबंधित कलमा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काय आहे संपूर्ण घटना? तेवीस डिसेंबरला सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास मोडगाव सावरपाडा येथील क्रिकेट मैदाना शेजारी सखाराम मिसाळ व अरुण मिसाळ यांनी चहा, वडापाव व थंड पेयांचा स्टॉल लावला होता. त्या ठिकाणी अजय सावर व त्यांचा भाऊ राहुल सावर उपस्थित होते. यावेळी सध्याच्या निवडणुकीत घडामोडींमध्ये चर्चेत असलेले आरोपी काशीनाथ गोविंद चौधरी तसेच शैलेश भिवा सांबर, जयवंत गोविंद भुरभुरे आणि वसंत पांडू चौधरी हे तेथे आले. तुम्ही येथे स्टॉल कसा लावला, लगेच काढून टाका असे म्हणत वाद घातला. स्टॉल इतरांनीही लागल्याचे सांगितल्यावर आरोपींनी शिवीगाळ करत मारहाण सुरू. आरोपी जयवंत भुरभुरे व काशीनाथ चौधरी यांनी लाकडी बांबूच्या दांडक्याने अजय सावर यांच्या डाव्या हातावर, पायावर व पाठीवर मारहाण केली. इतर आरोपींनीही हाताने मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. उपचार व पोलीस कारवाई. मारहाणीनंतर अजय सावर यांनी कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेतले. त्यानंतर कासा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. या घटनेत सखाराम मिसाळ यांनाही झटापटी दरम्यान दुखापत झाल्याचे समोर आले आहे. त्या घटनेचा तपास सुरू आहे. या प्रकरणाचा तपास कासा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार काटेला करत असून पोलीस निरीक्षक अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई सुरू आहे. घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण असून पोलीस प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
नमस्कार, माझे नाव अरुण सखाराम मिसाळ, राहणारा मोडगाव तोरणीपाडा. अ, या या आदिवासी क्रिकेटचा महासंग्राम दरवर्षीप्रमाणे आयोजित केला जातो. त्या ठिकाणी आम्ही छोटंसं स्टॉल, दुकान, वडापाव थंड्याचे दुकान अ, उभ करण्यात आलं होतं. तिथे जागा मालकाला विचारून लावलेलं होतं. तिथे काशीनाथ चौधरी येऊन तो येऊन बोलतो की इथे दुकान तुझं पाहिजेच नाही, दोन मिनिटात खाली करून टाक, नाहीतर आग लावून देईन. आणि मारपीट केली आमची आणि माझ्या वडिलांनासुद्धा मारलं आणि छोट्या भावाला धमक्या, परवीन ठाकरेला धमक्या, जयेश चौधरीला धमक्या. ह्या लोकांना जर बरं वाईट काही झालं तर काशीनाथ चौधरी जिम्मेदार राहील. याच्यानंतर आमच्या पोरांना काही झालं नाही पाहिजे. आणि दिवसा ढवळ्या येऊन मारहाण करतो. ते दुकान आमचं, माझं आणि माझ्या वडिलांचं होतं. तिथे अजय सावर येऊन बसलेला होता, थंडा पीत होते. तर त्याचा काही तिथे दुकानामध्ये इन्व्हॉल्व नस होताच नाही, तर त्यालासुद्धा भरपूर मारपीट केली, लाकडाने मारलंय, हाताने मारलंय आणि वडिलांना मारलंय.
माझे नाव अजय रत्ना सावर. तेवीस तारीखला मी तिकडे गेलो ग्राउंडवरती. तिकडे गेल्यावरती मी दुकानात जाऊन बसलो. त्याच्यानंतर काशीनाथ चौधरी, त्याच्याबरोबर संगतीच आलेत जयवंत भुरभुरे, वसंत चौधरी, शैलेश सांबर हे आलेत आणि डायरेक्ट मारायलाच घेतले त्यांनी. पहिले अरुणला मारले, नंतर त्याच्या बाबांना मारले आणि मी ते साईडलाच बसलेलो होतो. नंतर त्यांनी मला मारलं. मला मारलं, मी सांगतो मला कशाला मारता? ते काय बोलत नव्हते, मला सांगून सांगून मारत, तुम्ही फटाकडे कशाला फोडले, तुम्ही हे करता ते करता, बरं आम्ही काय केले असे करून ना मला मारलं त्यांनी. ना मग मला तो बोलत होता, मी काय सांगतो साधू मारलेत काय, असं सांगून सांगून मला मारत होता. मी मी काय त्यांना काय बोललोच नाही. मग मी त्यांच्या हातातून निघून पळाला.
नमस्कार, माझं नाव शीतल जयेश चौधरी. काशीनाथ चौधरी माझ्या नवऱ्याला वारंवार जीवे धमकी देत आहे. उद्या उठून बरं वाईट काही झालं जे जिम्मेदार काशीनाथ चौधरी आणि त्याचे कार्यकर्ते असतील. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.